महाराष्ट्रात जेव्हापासून अतिवृष्टी झाली तेव्हापासून एकच मागणी होतीये की ओला दुष्काळ जाहीर करा. पण खरंच सरकार ओला दुष्काळ जाहीर करू शकतं का? आणि याआधी कधी महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर झालाय का? चला जाणून घेऊया. सर्वप्रथम हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या भाषेत अस्तित्वातच नाही. शासनाच्या भाषेत दोनच प्रकार उपलब्ध आहेत, ते म्हणजे दुष्काळ म्हणजे पाऊस नाही पडला तर जो दुष्काळ पडतो तो, आणि दुसरा म्हणजे नैसर्गिक आपत्ती म्हणजे ज्यावेळेस अतिवृष्टी होते किंवा गारपीट होते अशा वेळेस. म्हणूनच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ओला दुष्काळ कधीही घोषित करण्यात आलेला नाही. हा, ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस शेतकऱ्यांच्या जमिनीचे पंचनामे केले जातात आणि त्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते. पण राजकीय पातळीवरती अनेक वेळा ही मागणी केली जाते की ओला दुष्काळ जाहीर करा, पण प्रत्यक्षात सरकार मात्र तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झाल्यावरच आपत्ती घोषित करतं आणि यानंतर आर्थिक मदत करतं. या सगळ्यानंतर एक गोष्ट स्पष्ट आहे की ओला दुष्काळ हा शब्द फक्त राजकीय मागणीपुरता मर्यादित आहे, प्रत्यक्षात सरकार असं काही सुद्धा करत नाही. खरं तर तेहतीस टक्के काय शंभर टक्क्यापर्यंत शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि सध्या जे सरकार आर्थिक मदत देत आहे ती अतिशय छोटी आहे. सरकार जरी हे म्हणत असेल की ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही, पण सध्या परिस्थिती दुष्काळापेक्षा वाईट आहे. त्यामुळे सरकार जे आता सध्या आर्थिक मदत करत आहे त्या मदतीमध्ये मोठी वाढ होण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने अजून जास्त मदत करण्याची आवश्यकता आहे की नाही? प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.